गहू पिकाचं संपूर्ण खत व्यवस्थापन फक्त एका मिनिटामध्ये, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो बघा, गहू पीक पेरणी करताना आपल्याला बियाण्यासोबत डीएपी दोन बॅग, पोटॅश एक बॅग आणि बेन्सल्फ नावाचं डाळीसारखं खत आपल्याला दहा किलो घ्यायचं आहे एक एकरसाठी. हे झालं पेरणी करताना बियाण्यांसोबत. आता पेरणी केल्यानंतर वीस दिवसानंतर आपल्याला युरिया एक बॅग प्रति एकरी वापरायचे आहे आणि मग पाणी द्यायचं आहे. आणि पेरणीनंतर जवळपास चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर पुन्हा एकदा आपल्याला एक बॅग युरिया द्यायचा टाकायचा आहे एक एकरसाठी आणि मग वरून पाणी द्यायचं आहे. इतकंच खत आपल्याला मित्रांनो एक एकरसाठी पूर्ण हंगामामध्ये गहू पिकाला द्यायचं आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीही टाकायचं नाहीये. तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त खत व्यवस्थापन करायचं असेल तर ते तुम्ही फवारणीच्या माध्यमातून, विद्राव्य खतांच्या माध्यमातून करू शकता. चला तर मग माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक्स करून तुमच्या इतर गहू उत्पादक शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ शेअर नक्की करा. आणि हो, तुम्हाला जर गहू गहू आणि हो तुम्हाला जर गहू पिकाचं संपूर्ण म्हणजे लागवड ते काढणी शेड्यूल घ्यायचं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला लगेच मेसेज करा. धन्यवाद.